नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज आहे सोमवार आणि तुम्हा सर्वांना आजचा दिवस सुखाचा आनंदाचा जावो हीच शंभू महादेवांच्या चरणी प्रार्थना. तर सोमवारची मला भरपूर कामं असतात आणि सोमवारी मी नेहमीपेक्षा थोडंसं लवकर उठते, कारण सोमवारी मी महादेवांच्या मंदिरात जाते पूजा करण्यासाठी. आणि कित्येक वर्ष झालं मी दर सोमवारी महादेवांच्या मंदिरात जाते. तर माझी सकाळची झाडलोट, आंघोळ, चपात्या, भाजी ही कामं झाली आहेत. आता मी महादेवाच्या मंदिरात जाणार आहे. तर मी आजचं माझ्या कामाचं दिवसभराचं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. तर चला भेटूया महादेवाच्या मंदिरामध्ये. आमच्या गावाच्या बाहेरच नदीच्या कडेला हे महादेवाचं मंदिर आहे. खूप वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे हे. मध्यंतरी पावसाळ्यात या मंदिराचा थोडासा कळस पडला होता आणि ही कडेची भिंत पडली होती. बांधकाम केलं आहे. अजून थोडंसं काम बाकी आहे. खूप जुनं मंदिर आहे. अजून इथे नंदींची स्थापना केली नाही. हर हर महादेव. बघा, मंदिर दगडाचं आहे आणि तुमच्या लक्षात आलं असेलच की हे मंदिर किती जुनं असावं. आता अगोदर मी नंदी महाराजांची पूजा करून घेते आणि त्यानंतरच महादेवांची पूजा करते. मंदिरातून आल्यानंतर घरातील देवांची देवपूजा करून घेत आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, उर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कुल तिलक रामदास अंतरी, जय देव जय देव जय श्री शंकराव स्वामी शंकरा. आरती ओवळ भावारती ओवळ तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यानं पाहिन.
घराच्या शेजारी पाठीमागच्या अंगणात जागा आहे आणि तिथं आम्ही अशी झाडं लावली आहेत. आणि व्हिडिओ दाखवायचा उद्देश म्हणजे मी इथे बघा असं चिमण्यांच्यासाठी पाणी भरून ठेवलं आहे. उन्हाळा आला आहे आणि उन्हाळ्यामध्ये चिमण्यांना पक्ष्यांना पाणी प्यायला भेटत नाही, तर तुम्हीसुद्धा उन्हाळ्यामध्ये हा संकल्प करा आणि आपल्या अंगणामध्ये घराच्या टेरेसवर अशी जी काही प्लास्टिकची भांडी, सुगड, मटकी जे काही असेल त्यात असे पाणी भरून ठेवा, म्हणजे पक्ष्यांना पाणी भेटते. दिवसभर चिमण्या पक्षी येऊन हे पाणी पिऊन जातात. त्यानंतर बघा झाडाला अशा मी बोटल कापून बोटल अडकवले आहेत. एका बॉटलमध्ये पाणी भरले आहे आणि एका बॉटलमध्ये धान्य टाकले आहे. उन्हाळ्यामध्ये चिमण्यांना पक्ष्यांना काहीच धान्य नसते खायला. दिवसभर चिमण्या येऊन, हे कढीपत्त्याचं झाड आहे, दिवसभर चिमण्या येऊन हे धान्य खातात, पाणी पितात. मोगऱ्याचं झाड आहे आणि चिमण्यांना पक्ष्यांना बसायला छानशी जागा आहे. दिवसभर झाडावर किलबिल करत करत पाणी पितात, धान्य खातात. इकडे बघा लिंबाचं झाड आहे, लिंबसुद्धा लागले आहेत. खूप मोठं झाड आहे लिंबाचं. मी सोमवारी जास्त साफसफाई करते. सर्व देवपूजा वगैरे झाली आहे. आता कॉफी पिते. मी सोमवारी चहा कॉफीच पिते, फराळ करत नाही. अशी देवपूजा केली, मंदिरात जाऊन आलं की मन प्रसन्न होतं आणि घरात अशी छानशी देवपूजा केली की घरातील वातावरण सुद्धा प्रसन्न होऊन जातं. मी देवपूजा एकदम साध्या पद्धतीने करते. मला दिखावा आवडत नाही. मी दिखाव्यासाठी काहीच करत नाही. मी जशी नेहमी देवपूजा करते तशीच मी तुम्हाला देवपूजा दाखवली.
माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ताशी माझी दिवसभराची अर्धी कामं आवरली आहेत, अजून अर्धी कामं बाकी आहेत.
सर्व घर किचन स्वच्छ झालंय आणि अशी स्वच्छता केली की छान वाटतं. इकडं पण छोटीशी रूम आहे, ती पण स्वच्छ केली, पुसून घेतली. बघा किती छान वाटतंय, सर्व अगदी छान स्वच्छ झाले. वॉश बेसिंग, इकडे बाथरूम आहे. हे भांड्याचं स्टोरूम आहे. अगोदर किचनच होतं. आणि इथेच अशी एक रूम आहे. इकडे देवघर आहे. जुनं घर आहे आमचं, जास्त नवीन नाही. या घराला 20 वर्ष पूर्ण झालीत. असं लॉफ्टवर सामान ठेवते मी. सर्व पसारा असा लॉफ्टवर बसला की फरशा पुसायला सुद्धा बऱ्या पडतात. ही रूम आहे आणि ही पहिलं किचन होतं, तिथं ओव्हन ठेवलं आहे. ओव्हन ठेवायला जागा नाही म्हणून खालीच ठेवलं आहे. इकडं फ्रीज आहे.
हे किचन आहे. ही पाठीमागची बाजू आहे. इकडं झाडं आहेत, मी मगाशी तुम्हाला दाखवलं. चिमण्यांना पाणी ठेवलं आहे, धान्य ठेवलं आहे. बघा किती छान स्वच्छ किचन. दरवाजा लावला, आता चांगलं दिसल. इकडं गिरण आहे. असं इथपर्यंत हे छोटंसं नंतर बनवलेलं किचन आहे. इकडे प्यायचं पाणी आहे फिल्टरमध्ये. स्वयंपाकाला मी हांडा भरून ठेवते आणि तसंही किचनमध्ये नेहमी हांडा भरलेला असावा, म्हणजे आपलं घरसुद्धा माणसांनी, पैशांनी, सुखाने भरलेलं असतं. भांडी घासून झाली आहेत. किचन कट्टा स्वच्छ करून झाला आहे. पूर्वेला किचन असल्यामुळे भरपूर किचनमध्ये प्रकाश पडतो. हे बघा माझं मनी प्लांट खूप मोठं झालं आहे. असं छान स्वच्छ घर असलं की आपल्यालासुद्धा छान वाटतं. आता बघा माझं धुणं धुयाचं राहिलं आहे, आता धुणं धुवून घेते. वॉशिंग मशीन आहे पण जास्त कपडे असली तरच मी वॉशिंग मशीनीला लावते. साधी वॉशिंग मशीन आहे. थोडीशी कपडे असली की गुंडाळा होतो आणि तो गुंडाळा काढायला नको वाटतो. इकडे चूल आहे. चुलीवर एक्स्ट्राचं सामान ठेवलं आहे कारण चूल पेटवतच नाही मी, त्यामुळे इथंच आम्ही हे असं पॅक बंद आहे त्याच्यामुळे इथंच आम्ही आंघोळा वगैरे करतो. आतलं बाथरूम यूजच करत नाही. आता मी कपडे धुवून घेते. अगोदर देवाचं वस्त्र धुवून घेते.
झालं बघा आत्ताशी सर्व काम. आता 1:15 वाजलेत. आता माझं कालच्या व्हिडिओचं एडिटिंग करायचं आहे, ते मी करणार आहे. एडिटिंग करायला 2-3 तास जातात. बघा घड्याळात 1:15 वाजलाय. तर ताईंनो, आत्ता वाजलेत संध्याकाळचे 7. आजचा दिवस माझा सगळा कामात गेला. आज तुम्हाला दाखवलंच, 1:30 वाजेपर्यंत माझं काम चाललं होतं आणि म्हटलं आता एडिटिंग करावं. एडिटिंग करायला घेतलं आणि पाहुणे आले. पाहुणे आल्यानंतर मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही म्हणून मी तो व्हिडिओ शूट केला नाही. पाहुणे आले, चहा झाला, गप्पा झाल्या, पोहे झाले आणि पाहुणे 4:30ला गेले. त्यानंतर पुन्हा सायंकाळचं रुटीन चालू झालं आणि भातसुद्धा झाला आहे. आणि आता मी उपवास सोडायला जेवणात अख्खा मसूर करणार आहे. एकीकडे अख्ख्या मसूरची भाजी शिजत आहे आणि इकडे मी फुलके करून घेणार आहे. अख्ख्या मसूरसोबत फुलके खायला खूप छान लागतात. तर ताईंनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तर असं असतं बायकांचं घरातील रुटीन. ज्याला स्वच्छतेची सवय आहे त्याचं तर काम दिवसभर चालूच असतं, त्याचं काम संपतच नाही. तर बघा असं होतं आजचं सोमवारचं दिवसभराचं कामाचं रुटीन. आणि मस्त असा आपला अख्खा मसूर तयार झाला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे हे व्हिडिओ बघायला आवडतात का, का नुसते रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडतील. तर ताईंनो, दादांनो, या जेवण करायला. आता आम्हीसुद्धा जेवायला घेतो, मीसुद्धा उपवास सोडते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.